हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. घसा माझा काय खरं नाही, मला सर्दी भरपूर झालेली आहे अचानकच. अचानक म्हणजे मला फ्रीजचं पाणी अजिबात जमत नाही आणि माझ्या मुलीला पाणी भरायला सांगितलं ना बाटल्या वगैरे संध्याकाळसाठी, तर ती ती बाटल्या भरते नळातून आणि तिने एक फ्रीजमध्ये बाटली ठेवली आणि तेच पाणी मी पिले. त्याच्यामुळं भरपूर सर्दी झाली, भरपूर म्हणजे भरपूर. घसा सगळं जाम आहे आणि थोडंसं ताप पण आहे, कसं तरी वाटतंय मला. आणि कालपासून मी घरीच आहे, ह्यालाच नाही गेले जॉबला. तर त्याला पण एक वेगळं कारण आहे, ते तुम्हाला सांगते का नाही गेले, का कशामुळे ते. आणि आज सगळ्यांनाच लवकर जायचं होतं, त्याच्यामुळं ते सगळं काय दुखत होतं, अंग बिंग डोकं दुखं सगळं, सर्दी वगैरे सगळं बाजूला ठेवलं. उठले सहा वाजताच उठले आणि त्याच्यानंतर समीक्षेचं आवरून दिलं, स्वयंपाक झाला, फ्रेश वगैरे झाले. त्यानंतर मिस्टरांना पोहे वगैरे करून दिले, नाश्ता वगैरे झाला आणि त्यानंतर पटापट सगळी कामं आवरली. आज सव्वा दहाला माझी सगळी कामं आवरली होती. <coughs> नाश्ता वगैरे नऊ साडेनऊलाच झाला. सव्वा दहा वाजेपर्यंत सगळी कामं टोटल, म्हणजे कपडे धुणं म्हणा, भांडे, लादी, फरची, झाडू बिडू सगळं झालं. आणि निवांत होते, बसले होते. गोळ्या वगैरे खाल्ल्या आणि खूप दिवसापासूनचा व्हिडिओ राहिलेला तो करायला घेतला आता. तर त्या लोकांचा फोन यायला लागला, व्हिडिओ आम्हाला द्या म्हणून. तर म्हटलं ठीक आहे, आज किती पण बरं नसलं तरी तो व्हिडिओ द्यायला लागलच मला. ओह गॉड, असं वाटतंय ना आत्ताच गोळ्या खाल्ल्या तर असं वाटतंय निवांत झोपावं, पण कशाचं काय झोपायचं होय ना, कारण व्हिडिओ पोस्ट करायचा आहे, एक इंस्टाग्रामवरती करायचा आहे, एक यूट्यूबवरती करायचा आहे. आज मी ऑनलाईन पण नाही आहे जास्त, काम असल्यामुळे मला व्हिडिओचंच माझं चाललेलं आहे, तर ते करत बसले. जेव्हा मला ना जेव्हा मी फ्री असते, म्हणजे काय दुखत नाही वगैरे काय काहीच नसतं ना, तेव्हा मला काहीच काम नसतं. आणि जेव्हा माझं काहीतरी दुखायला लागतं किंवा आरामाची गरज असते तेव्हा मला मात्र आराम भेटत नाही, तेव्हा भरपूर काम असतं वाढलेलं पुढं. तर असं काहीतरी झालं. आता निवांत असं वाटतंय निवांत झोपावं, कारण हे केले मी गोळ्या वगैरे खाल्लेल्या आहेत आणि गोळ्या खाल्ल्यावर निवांत झोपायचं असतं, पण आता काम आहे तर त्याच्यामुळं काम करावं लागेल. आणि कालपासून मी जॉबला नाही गेले, म्हणजे सोमवारपासून तर नाहीच, मागच्या शुक्रवारपासून तर गेलेच नाही, कारण ते मुलीचं तुम्हाला सांगितलं मी ते चिडचिडपणा करते वगैरे. आणि कशामुळं करते तर तिचा जो दात आहे, दात आहेत आतले, तर ते दात सर्जरी होती काल दाताची.
ऑपरेशन वगैरे होतं, तर ते दात तिचे काढायचे होते, कारण त्याच्यामध्ये हे झालं होतं, पॉयझनिंग झालं होतं आणि ते हळूहळू पोटात जायला लागलेलं. त्याच्यामुळं मग तिच्या दाताचे ट्रीटमेंट होती आणि त्याच्यामुळं तिला एक तर बोलता येत नाही, त्याच्यामुळे ना ते दात दुखतोय, नाही होत, नाही दुखते, काय होतंय हे सांगता येत नाही आहे. लहान बाळाचं कसं असतं, रडतंय पण का रडतंय ते कळत नाही आहे. पण लहान मुलं भूक भू म्हणजे ते आजार पण सहन करतात, पण भूक त्यांना सहन नाही होत. तर आपण म्हणतो की हे बाळ का रडतंय, तसंच तिचं पण झालंय, कारण तिला सांगताच येत नाही की मला काय झालंय ते. आणि एक असं करते की तिचे दात जेव्हा दाताला ठणक वगैरे बसतो तेव्हा ती माझे असे कपडे वगैरे ड्रेस घेईल, ओढणी घेईल आणि ती अशी दाताला लावते. त्याच्यामुळं मग कळतं की हा हिचे दात वगैरे दुखतात, कारण भरपूर तिला चॉकलेट वगैरे देतात. डॉक्टरांनी सांगितले तिला चॉकलेट पण नका देऊ तुम्ही, किंवा तिला गोड वगैरे नाही द्यायचं. पण हे लोकं ती जे मागेल ते देतात, कारण ती पोरगी रडते रडती राहत नाही, त्याच्यामुळे जे ती मागतील ते तिला देत असतात. तर असं झालं आणि त्याच्यामुळे ते दाताचा दातावरती प्रॉब्लेम हे झाला आहे. तिला कळेना पण काय झालं ते, आणि ते हळूहळू हळू ते दातामध्ये पॉयझन होऊन ते पोटात जायला लागलं. मग तेव्हा ते बघितलं वगैरे, तेव्हा ते डॉक्टरांनी सांगितलं की ते दातामध्ये असं असं झालं आहे, ते आपण तिला ऑपरेशन वगैरे करावं लागेल. ते आतमध्ये जे दात आहेत किडलेले वगैरे ते काढायचे, कारण नवीन दात जे येतील त्या ते पण किडतील, त्याच्यामुळं मग त्यांना ते सांगितले. आणि मग मला कालपासून सुट्टी आहे, जात होते एक दोन दिवस एक दोन दिवस घरी गेले मी, सोमवार मंगळवार, आणि त्यानंतर काल काल तर काय स हे होती तिची सर्जरी. त्यानंतर आज पण मग मग नाही गेले, कारण आज मला दुखायला लागलं, कालपासूनच मला दुखायला लागलं. सर्दी, अंग, डोकंदुखी हे चालूच आहे. सर्दीमुळं किती जाम होतं माणूस, तर ते चालू आहे. त्याच्यामुळं मग निवांत घरी आहे. निवांत कशाचं काम आहे मरणाचं, बघा काम करत बसले मी. <coughs> ग डोकं माझं गरम लागायला लागले. चला आता हे काम वगैरे करते. तर काल व्हिडिओ त्यामुळेच नाही पडला की काल मला बरं नव्हतं, गोळी खाल्लेली काल आणि निवांत झोपले होते, तरी पण त्यांनी काय राहिले नाही एवढं. संध्याकाळी मग ह्यांना गोळ्या आणायला सांगितलं, मग त्यांनी डोस घेऊन आले. मग तो डोस संध्याकाळी पण खाल्ला, आत्ता पण खाल्ला आहे. आता हे काम झालं की झोपून घेते आता पहिलं, कारण झोपल्याशिवाय मला काय बरं नाही वाटायचं. आणि समीक्षा येईल तोपर्यंत, आई येतील, अक्का पण आज तिकडं गेलेले आहेत, परवा दिवशीच गेलेले आहेत तिकडं. तिकडं म्हणजे मावस जाऊ जाऊबाईच्या तिकडं गेलेले आहेत. तर त्याच्यामुळं सगळं घर कालपासून एकदम खाली खाली आहे. काल आई पण नव्हत्या आल्या. तर हे सगळं <laughs> तुम्हाला एका ह्याच्यात एका व्हिडिओमध्ये सांगितलं मी. आवाज चेंज झाला आहे, डोकं माझं हे झालं आहे, काय करावं तेच कळालं. तर आता चला टी व्ही बघत बघत बसले मी.
आणि दहावीला कोण कोण असेल, बारावीला कोण कोण असेल, त्यांच्या परीक्षा आता सुरू होत आहेत, काहींच्या झालेल्या आहेत, तर त्यांना मनापासून अभ्यास करा, मनापासून हे करा. परीक्षा चालू आहेत आणि अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट करा, बाकी यश तुमचंच आहे. तर चला बघूया आता, करते हे काम करते, त्यानंतर झोपते. चला बाय बाय. म्हटलं की तुमच्यासोबत नाही बोलले दोन तीन दिवस झालं, लाईव्ह व्हिडिओ नाही असा समोरासमोर, त्याच्यामुळं मग म्हटलं की आता चला. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय, लवकरच भेटूया जेव्हा मी बरे होईल तेव्हा. <laughs> चला बाय बाय.